आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे समृद्धी महामार्गाचा टोल दर एकोणीस टक्क्यांनी वाढवण्यात येणार आहे. येत्या एक एप्रिलपासून नवे दर लागू करण्यात येणार आहे. येत्या एक एप्रिलपासून कार आणि हलक्या वाहनांसाठी प्रति किलोमीटर दोन पूर्णांक शून्य सहा रुपये टोल आकारला जाईल. मिनी ट्रक आणि मिनी बससाठी तीन पूर्णांक बत्तीस रुपये प्रति किलोमीटर टोल आकारला जाईल. पुढील तीन वर्षांसाठी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत नवे दर लागू राहतील. त्याचबरोबर डबल एक्सेल असलेल्या म्हणजेच चार किंवा सहा चाकांच्या बस आणि ट्रकसाठी सहा पूर्णांक नऊ सात रुपये प्रति किलोमीटर टोल दर निश्चित करण्यात आलाय. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्या वतीनं आयोजित पुरस्कार सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख, खासदार अनिल बोंडे, खासदार बळवंत वानखेडे आदी उपस्थित आहेत. तर आभासी पद्धतीनं माजी केंद्रीय मंत्री शरद पवार देखील कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विदर्भातील दोन महिला शेतकऱ्यांना सन्मानित करतील. जागतिक जल दिन आज जगभरात साजरा होतो आहे. गोड्या पाण्याचं महत्त्व आणि जलस्रोतांचं योग्य व्यवस्थापन याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जगभरातील पाणी संकटाचा सामना करण्यासाठी जागरूकता निर्माण करणं आणि कृती करण्यास प्रेरित करणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या अभियानाअंतर्गत बिहार राज्याच्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे युवा कलावंत आज मुंबईतल्या राजभवनात कला सादरीकरण करणार असल्याची माहिती विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी दिली. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत काल महाराष्ट्राच्या खेळाडूंनी तीन सुवर्णपदकं आणि एक रौप्य पदक पटकावलं. अकोल्याच्या चैतन्य पाठकनं शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत तर कराडच्या साहिल सय्यद आणि पुण्याच्या सिद्धी क्षीरसागरनं गोळाफेकीत सुवर्णपदक पटकावलं. इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L क्रिकेटचा अठरावा हंगाम आजपासून सुरू होतो आहे. आज या स्पर्धेचा पहिला सामना कोलकाता इथं कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघात होणार आहे. राज्यात काल सर्वाधिक कमाल तापमान चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस विदर्भातील वाशिम इथं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.